काय होतं, बऱ्याच वेळा आपले तरुण बाहेरच्या देशातील मुलीशी विवाह करतात आणि त्यामुळे मग कायद्यामध्ये प्रॉब्लेम्स क्रिएट होतो. प्रत्येक देशातले कायदे वेगळे वेगळे असतात. असाच एक प्रकार आपल्या इंडियात झाला होता. संकेत जैन म्हणून आपला भारतीय होता आणि त्यांनी रशियातील एका मुलीशी विवाह केला. त्या विवाहामध्ये त्यांना चार वर्षाचा मुलगा देखील झाला. दोघं नंतर भारतामध्ये राहायला आले. नेपाळ प्रांताच्या अलीकडे ते राहायला आले आणि ते चार काही दिवस राहिले तिथे, काही वर्ष तिथे राहिले. दोघांमध्ये डिस्प्यूट झाला. ती जी प्र पत्नी होती त्याची, व्हिक्टोरिया तिचं नाव, तिने तिच्या चार वर्षाच्या मुलाला घेऊन नेपाळ मार्गे रशियात पळून गेली आणि सापडत नव्हती. याला त्या मुलाला ताबा पाहिजे होता. मग यांनी खालच्या कोर्टातून पिटिशन करत करत सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेला. सर्वोच्च न्यायालयात पिटिशन गेल्यानंतर सर्वोच्च न्यायालयापुढे प्रश्न निर्माण झाला की भारतातले कायदे वेगळे आहेत, रशियातले कायदे वेगळे आहेत, तर समन्स बजावणी कसं करणार? मग भारताच्या मंत्रालयाने, विधी मंत्रालयाने रशियातील मॉस्कोतील मंत्रालयाशी संपर्क साधला आणि त्याला सांगितलं, मॉस्कोच्या तिथले लिगल डिपार्टमेंट त्यांना, की असं असं समन्स आहे, अशी अशी महिला तुमच्याकडे व्हिक्टोरिया तिच्या मुलाला घेऊन गेलेली आहे, त्याला ताबा पाहिजे, आपण समन्स बजावणी करा. त्यांनी नकार दिला आणि तिथे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्तींनी पण याविषयी खूप महत्त्वपूर्ण डिसिजन घेतला की असं या किरकोळ प्रकरणामुळे नवरा बायकोच्या दोन देशातील संबंध तुटता कामा नये. कधी कधी प्रकरण फार टोकाला जातात. तर न्यायालयाने निर्णय घेताना संबंध न टिकवता असा निर्णय दिलेला आहे की ते दोन देशामध्ये काही कॉन्ट्रॅक्ट नसल्यामुळे त्या संदर्भात दोघा देशातले कायदे वेगळे असल्या मॅरेजचे, असं काही संबंध बजावता येणार नाही. लक्षात घ्या, यापुढे आपण लक्षात घ्या, ज्यावेळेला फॉरेनची बायको करतो ना, तर तिथले कायदे वेगळे असतात, इथले कायदे वेगळे असतात आणि इथले कायदे तिकडे लागू पडत नाही. दोन देशामध्ये ट्रिटी पण असावा लागतो क्रिमिनल मॅटर्समध्ये. तसं झालं नसेल तर आणखी प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. आता ती नेपाळ मार्गे पळून गेलेली रशियात ती व्हिक्टोरिया आता तिकडेच आहे आणि हा बिचारा संकेत जैन आपल्या भारतामध्ये आहे. धन्यवाद.